अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. जर विचारांनी जर तुम्ही चांगले असाल तर परमेश्वराची साथ नक्की मिळेल, पण मग मनातच काळोख असेल तर कोणत्याही देवळात कितीही दिवे लावा त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्याचमध्ये स्वामी संदेश फक्त ऐकायचे नसतात तर ते आचरणात सुद्धा आणायचे असतात. चला तर मग पाहूया काय आहे आज तुमच्यासाठी स्वामी संदेश. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला तर मग पाहूया काय आहेत तुमच्यासाठी स्वामी संदेश. अरे कसली चिंता करतोय, या संपूर्ण ब्रह्मांडाचा मालक तुझ्या सोबत असताना जितकी तुझी जास्त तितकाच तुझी जास्त तितकाच तुझा देव लहान, म्हणून सोडून दे ही निराशा आणि तू आमचे नाम घे. सर्व काही सुरळीत होईल, अगदी तुझ्या मनाप्रमाणे होईल. तुम्ही फक्त खऱ्या मनाने स्वामींवर विश्वास ठेवा आणि नामस्मरण करत राहा. मी तुला फुलाप्रमाणे जपेल, जास्त विचार करू नका. येणारा काळ हा तुमच्या मनाप्रमाणे घडेल, पण सध्याचा काळ सुद्धा आनंदाने जगा, कारण तो परत येत नाही. बाळा, मला माहीत आहे सध्या तुझ्या मनाप्रमाणे घडत नाही, पण थोडा संयम ठेवायला शिक. सर्व आमच्या मनाप्रमाणे घडत आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, या कलियुगात ज्याचं कर्म चांगले असते असतं तोच व्यक्ती टिकून राहतो. आमची सेवा करायची असेल तर फक्त एक गोष्ट कर, इथून पुढे जो कोणी संकटात असेल त्यांना आमच्या दरबाराची वाट दाखव. बाकी तुझ्या पाठीशी आम्ही तर आहोतच. विश्वास ठेव, काळ जरी तुझ्या आडवा आला तरी आमच्या विरुद्ध मी तुला हात सुद्धा लावू शकत नाही. माझ्या कुठल्याही भक्तांवर कुठल्याही वाईट शक्तींचा काहीही परिणाम होत नाही, त्यामुळे निर्भय राहा. कोणी कोणी काही करेल ही भीती मनातून काढून टाका आणि मनातून एक भ्रम काढून टाक की आम्ही तुला संकटात टाकत आहोत, तर तसं नाही. तू ते तुझे भोग आहे आणि ते तुला भोगायचेच आहे. पण तू ना नामस्मरण सोडून देऊ नकोस, कारण त्या नामस्मरण नामस्मरणामुळेच तुझ्या भोगाची तीव्रता आम्ही कमी करत असतो. आमच्या मार्गा मार्गावर चालत असताना मनात भीती नाही तर तुझा विश्वास पाहिजे. आयुष्यात कितीही संकटे आले तरीही तुझे कर्म नेहमी स्वच्छ ठेव, बाकी तुझं चांगले करायला आम्ही आहोत ना.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा बाळांनो, या कलियुगात अजून खूप काही घडणार आहे. पण जो व्यक्ती भक्ती मार्गात राहील त्याच्यासोबत आम्ही कायम राहतो, पण त्याच्यासोबत वाईट सुद्धा काही घडणार नाही. तू फक्त एक कर, निष्ठा आणि भक्ती प्रामाणिकपणे कर. फळ उशिरा का होईना पण नक्की मिळेल. लक्षात घ्या, या जगात प्रत्येक जण आपल्याला त्याच्या गरजेनुसारच महत्त्व देत असतं. त्यामुळे मनात भ्रम बाळगू नकोस की आपण त्याच्यासाठी खास आहोत. म्हणूनच आज एक सल्ला देत आहे, गरज पडली तर आठवण, गरज संपली तर अडचण. असली लोक आयुष्यात नसलेली बरी असतात. आणि एखाद्यापेक्षा आपल्याला जर एखादी गोष्ट उशिरा मिळत असेल तर निराश होऊ नका. फक्त विचार करा की त्याचा त्याच्यापेक्षा तुमची इच्छा किती मोठी आहे. लक्षात घ्या, या ब्रह्मांडाचा एक नियम आहे, बदल बदल हा नियतीचा भाग आहे आणि बदलामध्ये नियती खूप काही हिसकावून घेते. म्हणून बदल झाला तरी त्या बदलाला कधीही घाबरू नका. तुम्ही जे गमावत आहात त्यापेक्षा तुम्हाला नक्कीच द दशलक्ष पटीने जास्त ला चांगले मिळणार आहे. फक्त विश्वास तुटून देऊ नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला तर मग पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश. तुझ्या आयुष्यात सध्या जे काही चालू आहे ते तुझ्या भल्यासाठीच आहे. तुझ्यासाठी जे काही आहे ते उत्तमच आम्ही तुला देणार आहोत. आमच्यावर विश्वास ठेव आणि लक्षात घे, जिथे विश्वास असेल तिथे पुराव्याची गरज लागत नाही. मग ती भक्ती असो किंवा व्यक्ती असो. जर तुझा आमच्यावर विश्वास आहे तर तुला काही कराय करायची गरज नाही. तू न बोलताच आम्ही तुझ्या मदतीला धावून येऊ. लक्ष लक्षात घ्या बाळांनो, अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे मलाही जाता येत नाही. आणि आयुष्यात खूप मोठा अडथळा आला की समजून जावं आपण यशाच्या अगदी जवळ आलो आहोत. पण तिथे धीर सोडायचा नाही, तिथून माघार घ्यायची नाही, विश्वास कायम ठेवायचा, मनात श्री स्वामी समर्थ नाम ठेवायचं आणि आयुष्याची पुढची वाट चाल तशीच चालू ठेवायची. बाळांनो, या आयुष्यात काही काही शिका नाही तर नका शिकू, पण माणसं ओळखायला नक्की शिका. कारण तुमच्या आजूबाजूला भलेपणाचे मुखवटे घालून शत्रू फिरत आहेत हे लक्षात ठेवा आणि ठाम राहायला शिका. एक वेळेस तुमचा निर्णय चुकला तरीही चालेल, पण कधीच माघार घेऊ नका. परिस्थिती कितीही विरुद्ध जरी असली तरी जो त्याच्या निर्णयावर ठाम राहतो त्याची साथ कोणी देऊ अथवा न देऊ, त्यांची साथ स्वामी नक्की देतात. आम्ही आणि पुढील गोष्टींची फार चिंता करायची नाही, फक्त लक्षात ठेवायचं आपले स्वामी चमत्कार अगदी शेवटच्या क्षणापर्यंत करतात. फक्त आपण आपला विश्वास डगमगू द्यायचा नाही, निरंतर स्वामींचे नामस्मरण करत राहायचे आहे. बघा, चमत्कार हा घडणारच. लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या शरीराचं रक्षण हे पैशापेक्षाही जास्त क केलं पाहिजे, कारण एकदा शरीर खराब झालं की पैसाही त्याचं रक्षण करू शकत नाही. माणसाने इतरांसाठी नक्की झिजावं, समोरच्याने आपल्याला वापरच करून घ्याऊ घेऊ नये एवढं लक्षात घ्यावं. लक्षात घ्या, सतत जर इतरांचे मन तुम्ही जपत राहाल तर एक दिवस तुम्ही स्वतःला विसरून जाल. दुसऱ्यांची मन जपता जपता आपल्यालाही मन आहे याचा विचार पडू देऊ नका. बाळांनो, परिस्थिती बदलणं जेव्हा शक्य नसेल तेव्हा मानसिकता बदला, म्हणजे सर्व काही शक्य होईल. आयुष्य सोपं आणि सुंदर होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला तर मग पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश. सध्याच्या काळात किंवा सध्याच्या तुमच्या आयुष्यात कोण काय करतंय, कसं करतंय हे आपण नाही शोधत बसायचं. नियती त्याचं बघून घेईन, आपण नाही हिशोब मांडायचा. स्वामींना सर्व कळतं, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, तुम्ही फक्त शांत राहा आणि मस्त राहा. आयुष्य बिनधास्त जगा. कोणाचं वाईट करायचं नाही, कोणाचं वाईट चितायचं नाही, कोणाच्या मागे वाईट वाईट बोलायचं नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहायचं. काही कमी पडणार नाही आणि फरक तर अजिबात पडणार नाही. कोणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांशी विविध रूपी असतात, तोंडावर सगळी गोड बोलतात आणि बाकी कोणीही कोणी काही डोक्यात घातलं की तोंड पाडून बसायचं.
नाही किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज अजिबात व्हायचं नाही. आणि मला माहीत आहे माझा हा सल्ला नक्की ऐकशील. मला माहीत आहे आयुष्याचा कंटाळा आहेस. माझ्या नामस्मरणाने संकट यायचं थांबत नाही, कारण बाळा, संकट हा तुमच्या आयुष्याचा भाग आहे असतात. माझं नामस्मरण तुझ्यासाठी संकटाचं ओझं इतकं हलकं करेल की ते तुला फुलाप्रमाणे भासेल. खंड नामात खंड पडू देऊ नकोस बाळा. एक गोष्ट आयुष्यात नेहमी लक्षात ठेव किंवा मनावर धरून ठेव. स्वाभिमानाला ठेस लागली की बाजार उठवायचा म्हणजे उठवायचा, मग समोर कोणीही असला तरीही चालेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. ते मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला काढून टाका आणि संकटात सामना करा. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी नेहमी उशिरा मिळतात. फक्त तुमच्याच तुमच्यात हिंमत पाहिजे. निराशा आणि हताश को होणं मनाचा स्वभाव आहे आणि चांगल्या गोष्टींची दखल घेणं हा निसर्गाचा नियम आहे. आणि तुम्ही चांगले राहा, एक ना एक दिवस तुमचा नक्की चांगला येईल. आणि आपल्याला या ब्रह्माचे सदैव ऋणी राहायचं आहे. त्याने आपल्याला त्याच्या सेवेत घेतलेलं आहे. इतकंच नव्हे तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा आधारसुद्धा दिलेला आहे. आता नव्या बदलाचा बदलाचं स्वागत करा. बदल हा सृष्टीचा नियम आहे. काळानुसार बदल स्वीकार करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. धन्यवाद.